वृंदावन. Welcome guys, चलो हॉटेल वृंदावन. हॉटेल वृंदावन. हो का, सगळे बाहेर आहे तर अलकाताईला मध्ये ठेवलेत गाडीत. अप्रतिम हॉटेल दिसायला लागले, नंबर 1 स्ट्रक्चर आहे, जबरदस्त आहे. हो का, सुजाचं फोटोशूट चाललंय इकडं पण. आमच्या स्त्रीनं हे ॲडवाईस दिले बरं वृंदावन हॉटेलचं, नाही आवडलं बरं. बाहेर तर मस्तच आहे, वातावरण तर एवढं जबरदस्त आहे की बस. जयश्रीच्या बड्डेची ट्रीट आहे. हाय जयश्री. हाय. अलकाताईचं कॉलिंग चाललंय, भाऊना बोलत असेल कदाचित. हॅलो, चला आरतीचं फोटोशूट आहे.
या की तुम्ही पण.
भारी आहे, मस्तच वाटायला लागलंय, अप्रतिम वातावरण आहे. 4:30 वाजले तर आधी मध्ये म्हणचाल तुम्ही, पण काही प्रॉब्लेम नाही. यायला मलाही वेळ लागला, घरात आवरून यायचं करायचं म्हणलं की झालं. आणि आले मी. माझ्या मैत्रिणीचं सगळ्यांचं फोटोशूट चाललंय. तेव्हा तिकडे जयश्रीचं फोटोशूट चाललंय. तर I am so happy. वरून पाऊस पडायला लागलाय, मज्जा करायला लागली मी बी. मी काढू का? गाईची सेवा करलाय आता अलकाताई सुजाता. फक्त एवढंच फरक आहे की नकलीवाली गाय आहे.
थोडासा असं येते म्हणजे कृष्ण पण येतो.
हॉटेल वृंदावन. Welcome guys, चलो हॉटेल वृंदावन. सुजा.
एवढंच किती छान आहे, सुंदर.
हॉटेल वृंदावन, वाव.
भारी आहे हा, मस्तच आहे. काय याच्यात इथं थांब, इथं इथे इथे सेल्फी पॉइंट आहे हा.
अच्छा, हा, आतून येऊ का?
नाही, आतून ये. हा, वाटलं तर इथून जा वाकून.
या आता इथे.
हो, आहे, हे दिसतंय, सगळं दिसतंय. असं करा, चला. हे बघा, त्यांनी बोर्ड दाखवायला लागले, आपण मी दाखवू.
फोटोच काढावा लागला का म्हणजे कसं मग तुझे म्हणजे आंब्याचं झाड केवढं छोटं आहे, याला आंबे लागते आहे ना अलका ताई? त्याच्यात काय येत आहे ना?
तुझ्या कोणाचं
आहे, काढता येते. तिकडनं जा आतून. तिथं नाही.
काय आलं?
फुलं काढ. सांगून दिलं असता.
गुलाबी साडी आणि गाली लाल लाल, दिसते मी भारी, माझा फोटो माझा ताल.
वृंदावनमध्ये तुळशी वृंदावन नसेल असं होणारच नाही. किती सुंदर तुळशी वृंदावन आहे बघा, मस्त.
क्या खूब लगती हो, बड़ी सुंदर दिखती हो.
ॲक्च्युली आम्हाला यायला जरा उशीर झाला म्हणून क्लिनिंग पण झाली आहे इथं. आतलं तर बॅकग्राऊंड मस्तच आहे बघा.
नाईस बॅकग्राऊंड, झकास. है ना? ऐकेल नाही आज ऑडियन्सला हाय करा. <laughs> तिसरी हाय कर. हो का? सुजाता विचारात पडली, मी काय काय मागू इथं, काय आहे काय नाही, है ना?
बघा बघा
पण भारी वाटायला लागले.
हा, नाही नाही, हॉटेल आहे सगळे.
आरती तिच्या फोटो मध्ये गुंगली आहे, सेल्फी मध्ये.
दूर आलाय.
जयश्रीची पार्टी आहे, जयश्रीच्या बर्थडे पार्टीला आलो, पण टायमिंगच व्यवस्थित नाही आमचा.
ही काय तिच्या कारमध्ये आला काय टायमिंगच आहे. एवढा गोंधळ असते कुठं जरी गेलं. आम्ही 3 टेबल चेंज केलो का तर हॉटेल पूर्ण रिकामं होतं. अशा टायमिंगमध्ये आम्ही आलो आणि तीन तीन टेबल रिकामे. इथं नाही तिथं भरतनाट्यम नको म्हणा आता कृष्णा. आता इथं आम्ही गोकुळातच आलो डायरेक्ट. ठेव का. चलिये गोकुलधाम सोसायटी, बसा पटपट.
डायरेक्ट सगळ्यात मोठ्या गेलं. लाईन मध्ये बसू नका. नाही खाल्लंच आहे ना, तिच्यामुळेच आलो, नाही तर काय नाही नव्हतं.
हे असं काही नव्हतं यार, दहीवडे पण छान झाले.
पाणी नॉर्मल घ्या ना, एवढं थंड
नको राहू. हो, एक नॉर्मल.
आणायला लागेल. ह्याच्यामध्ये सॉल्ट, ह्याच्यामध्ये मसाला,
त्याच्यामध्ये tissue.
Tissue. This is mineral water, एकदम सिंपल वाला.
इसमें कोटेड रहता 24 आवर्स।
बघतात घेऊ.
वृंदावन स्पेशल व्हेज क्या है?
इसमें दो सब्जी आएगा, एक रेड, एक ग्रीन, एक पनीर का आएगा और एक मिक्स वेज का।
वृंदावन स्पेशल. एक
Happy
का बरं मित्र मित्र
आमच्याकडे बी द्या की एखादा विश करा.
कमी करू का?
ते आपल्या जवळच राहते ते ताई. स्पायसी ना जास्त.
आता त्याच्यात परत वाटून द्यायचं बर्थडेला बघायला नाही अजून परत.
आपल्याला थोडं थोडंच वाढतो. त्या दिवशी ते म्युझिक नव्हती लावली ना.
नाही होती ना हिचे मोबाईल.